माझावर बुलेटिनच्या सुरुवातीला आमदार संजय गायकवाड मारहाण प्रकरणातली मोठी अपडेट येते. आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अजंता केटरर्सचा परवाना आता निलंबित करण्यात आलाय. अन्न आणि औषध प्रशासन ही कारवाई करताना पाहायला मिळते. निकृष्ट जेवण मिळाल्याप्रकरणी आमदार गायकवाड यांनी कॅन्टीन चालकाला मारहाण केली होती. त्यानंतर या प्रकरणामध्ये आता कारवाईची पावलं पाहायला मिळतात. या केटरर्सचा परवाना रद्द झाला. तर आमदारांकडून मारहाणीचा हा व्हिडिओ समोर आलेला होता आणि त्याच्यानंतर अन्न आणि औषध प्रशासनाने ही कारवाई केल्याचं समोर येत आहे. तर नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असणारे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी आता गुंडगिरीचा नमुना दाखवलाय, तोही थेट लोकप्रतिनिधींचं वास्तव्य असलेल्या आमदार निवासात. आकाशवाणी आमदार निवासातल्या कॅन्टीनमध्ये गायकवाड यांना निकृष्ट जेवण मिळालं. त्यामुळे संतापलेल्या गायकवाडांनी थेट कॅन्टीन कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली आहे. त्यांच्या राड्याचा व्हिडिओ समोर आल्यावर विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. यावेळी ते चक्क बनियनवर होते, यावरही विरोधकांनी आक्षेप घेतलाय. हा सत्तेचा माज आहे असा विरोधकांचा आरोप आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार anil parab यांनी विधान परिषदेमध्ये हा मुद्दा उपस्थित करत गायकवाड यांच्या निलंबनाची मागणी केली. तर ही गंभीर बाब आहे असं सांगत मुख्यमंत्री फडणवीसांनी त्यांच्यावर अध्यक्षांनी योग्य ती कारवाई करावी आणि निर्णय घ्यावा असं मत व्यक्त केलं.
निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बनियान आणि लुंगीवरती, अरे आमदाराने कसं राहावं याचे किमान काहीतरी संकेत आहेत की नाही? आणि म्हणून अशा आमदारांचा आपण बंदोबस्त करावा. मला असं वाटतं की निलंबित करता येत असेल तर निलंबित करावं.
नाही, परब साहेबांचं जरी मत असलं की टावेलवर का मारलं, तरी टावेलवर मारलं किंवा कशावरही मारलं तरी ते चुकीचंच आहे, ते योग्य नाही आहे.
पण इतकं सगळं होऊनही संजय गायकवाड यांचा उद्दामपणा कायम आहे. झालेल्या कृत्याचा पश्चाताप नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. गायकवाड यांनी विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांची भेट घेतली आणि कॅन्टीनच्या निकृष्ट दर्जाच्या जेवणाची तक्रारही केली आहे.
मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही. मी विधान भवनामध्ये आज अध्यक्ष महोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निकृष्ट सडलेलं जेवलेलं कुंजलेलं जेवण मी हा इन्फॉर्मेशन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये जर अध्यक्ष महोदयांनी परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या वेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे.
तुम्ही आमदार आहे, तुम्हाला अधिकार आहे.
मी आमदार जरी असलो तर मी माणूस आहे. आमदार जरी आला तर मी माणूस आहे आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार आहे.
sanjay gaikwad प्रकरणावरून उद्धव ठाकरेंना वेगळीच शंका येते. हा मुख्यमंत्र्यांना बदनाम करण्याचा प्रकार आहे, त्यांनी सावध राहायला हवं असा सल्ला उद्धव ठाकरेंनी दिलाय.
जानबूझकर ये सारी चीजें चल रही है, एक बड़ी साजिश है, इसके पीछे एक षड्यंत्र मुझे नजर आ रहा है, क्योंकि एसएनसी का तो दावा था कि वो चीफ मिनिस्टर बने, नहीं बनाया गया, तो उनको तो बेरहमी से वो इंतजार कर रहे हैं. हे असे जर का लोक त्याच्यात यायला लागले आणि अशा पद्धतीने वागायला लागले तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की आमचा कारभार हा कसा आहे. नाहीतर जे मी म्हटलं, परवाच म्हटलं की खरा जो भाजप होता त्याचा खून झाला आहे आणि त्याचे हत्यारे हे सगळे बसलेत की काय असंच वाटतंय.
एकतर एखाद्या आमदारनी असं बनियन आणि काय लुंगी विंगी काय घातली होती मला माहीत नाही, पण असं उतरणंच पहिलं एक तर अश्लील होतं. आणि ज्या प्रकारे त्यांनी बुक्केबाजी केलेली आहे, मारहाण केलेली आहे, भ्रष्टनाथ मिंधे याच्यावर काही बोलणार आहेत का? नॅशनल चॅनलवर हे चालणार आहे का? की भाजपच्या ते युतीमध्ये आहेत म्हणून ते शांत राहणार? हे एक बघण्यासारखं आहे. दुसरं म्हणजे आपण पाहत असाल की आम्ही विधान परिषदेत त्याच्या
प्रॉब्लेम काय झालाय महाराष्ट्रात, पैसे आणि सत्याची एवढी मस्ती झाली आहे ना या लोकांना. मला असं वाटतं की त्या आमदाराच्या विरोधात पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली पाहिजे. हा देश कुणाच्या सत्तेच्या मनमर्जीने चालणार नाही, हा संविधानाने चालतो. आणि जर असे आमदारच मारामाऱ्या करायला लागले तर मग लोकप्रतिनिधींकडून काय अपेक्षा सामान्य माणूस ठेवणार हो? हे अतिशय चुकीचं आहे. आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी अशा त्यांच्या विचाराच्या आमदारांवर स्ट्रॉंग ॲक्शन घेतली पाहिजे.
आमदारांनी असं वागू नये असं मला वाटतं. आणि मारहाण करणं हे तर म्हणजे कायद्याच्या कुठल्याच कक्षेत बसत नाही. आणि ते जे आमदार आहेत ते परमपूज्य, प्रार्थनीय, स्मरणीय आहे. आणि त्यांचे एका एक प्रत्येक वक्तव्य, त्यांच्या वागण्यातलं, म्हणजे त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं, पण जे काय झालं ते योग्य नाही. त्याच्याने आमदार आमचीच लाज जाते, अजून काय.
की ठीक आहे, निकृष्ट जेवण तिथे मिळतो, अनेकांच्या तक्रारी आहेत, मग यांना अध्यक्ष कशासाठी केलंय संजयला? तुला तेच दुरुस्त करायसाठीच केलं ना अध्यक्ष. त्या समितीचा, भोजन समितीचा अध्यक्ष त्या विधिमंडळाने नेमला आहे. तिथली फूड क्वालिटी लोकांना व्यवस्थित मिळावी आमदारांना, ते न करता कायदा हातात घेणं म्हणजे ही मला वाटतं की सत्तेचा दुरुपयोग आहे, सत्तेची मस्ती आहे.
दरम्यान मारहाण करणं चुकीचं आहे असं सांगत त्यांना समज दिली आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.
आमदार म्हणजे लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी जे काय कायदेशीर जी काही बाजू आहे, कायदेशीर कार्यवाही आहे ती आपल्याला करायची, आपल्याकडे अधिकार आहे. त्यामुळे असं कुणालाही मारहाण करणं हे योग्य नाही आणि बिलकुल मी sanjay gaikwad यांना समज दिलेली आहे.
तर आमदार संजय गायकवाडांनी आतापर्यंत काय काय वादग्रस्त विधानं केली आहेत ते पाहूया.
तर कॅन्टीनमधल्या या मारहाण प्रकरणानंतर आता संजय गायकवाड यांच्याबद्दल कारवाईची मागणी होती. नेमकी कारवाई कधी होणार असा प्रश्न विरोधक विचारतायत. मार्च 2024 शिवजयंती मिरवणुकीत तरुणाला मारहाण. आमदार गायकवाड का याच्या आधी वादात सापडले ते आपण बघतोय. सप्टेंबर 2024 राहुल गांधींची जीप कापण्यासाठी 11 लाख रुपये बक्षिसाचं वक्तव्य त्यांनी केलेलं. फेब्रुवारी 2024 1987 मध्ये वाघ मारल्याचा दावा केला. वन विभागाकडून गुन्हा दाखल झाला. जानेवारी 2025 मतदारांना दारू मटण पाहिजे असं वक्तव्य केलं. जगातील सर्वात अकार्यक्षम भ्रष्ट खातं असं वक्तव्य पोलिसांबद्दल केलं एप्रिल 2025 मध्ये. तर जुलै 2025 मध्ये संभाजी महाराज मूर्ख होते का असं वक्तव्य केलं, ज्याच्यामुळे आमदार गायकवाड यांच्याबद्दल याआधी वाद निर्माण झालेले. दरम्यान आमदार गायकवाड यांनी ज्या आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये मारहाण केली होती तिथे अन्न आणि औषध प्रशासन अर्थात एफडीएचं पथक दाखल झालं. एफडीएच्या अधिकाऱ्यांकडून आकाशवाणी आमदार निवासच्या कॅन्टीनमधील संपूर्ण स्टोअररूमची तपासणी करण्यात आली आहे. यावेळी त्यांनी खाद्यपदार्थ आणि तेलाच्या बाटल्यांचे सॅम्पल्सही गोळा केले. हे सगळे नमुने सील करून फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले. तपासणी दरम्यान स्टोअररूमचं ऑडिटही करण्यात आलं. संपूर्ण अहवाल लवकरच सादर होणार आहे. दुसरीकडे आमदार निवासस्थानामधल्या कॅन्टीनमधल्या वादाचं सत्र काही केल्या थांबायला तयार नाहीये. निकृष्ट जेवणावरून आमदार संजय गायकवाड यांच्या राड्यानंतर आणि एफडीएच्या तपासणीनंतर आता कॅन्टीनमध्ये काम करणारे वेटरच आपसात भिडल्याचं पाहायला मिळालं. किरकोळ वादात या दोन्ही वेटरनी एकमेकांना मारहाण सुरू केली. या वादात काही लोकांनी आणि इतर कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी करत मग परिस्थिती नियंत्रणात आणली. आता अन्य घडामोडी.